की अंकुर सेवा संघ प्रणित सिद्धार्थ बुद्ध विहार या ठिकाणी रविवारी साप्ताहिक वंदनेनिमित्त जो कार्यक्रम सादर झाला तो कार्यक्रमाचं नाव आहे मी साहेबांची रामू. हा सुंदर असा एक तासाचा उपक्रम या सोनी म्युझिक चॅनलवरती प्रसारित होणार आहे. त्याचा अवश्य आपण लाभ घ्या. सोनम म्युझिक अशोक गायसमुद्रे या युट्यूब चॅनलला आठवणीने लक्षात ठेवा. जय भीम सर्वांना.
पोरांना सांभाळ. आणि तसा आईचा हात गळून पडला. तसा बा, मामा, शंकर, गौरा रडायला लागले. बानं आईचा अंतिम संस्कार केला. दुःखात असतानाच म्हणतात, संकटे कधी एकटी येत नसतात. दुःखात असतानाच बाला लकवा झाला. बाचं शरीर लुळं पडलं. बाचं हागणं मुतणं बिछाण्यातच व्हायचं. या तो बिछाना धुवायचे, बाला न्हाऊ धुऊ घालायचे. बा मला म्हणायचा, रामी, माझ्या आई सुद्धा मला अशीच नाव धुऊ घालायची, तूच माझी आई आहेस. आणि ह्या वयातच मी माझ्या बाची आई झाले होते. दिस दिस बाचाही आजार वाढतच होता. एक दिस बाचा आजार लई वाढला. म्या काकाला बोलून घेतलं. तसा काका आला. बाला पाहून काका लई रडू लागला. बानं मला जवळ घेतलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला. मला म्हणाला, रामी, ह्या दोन पोरांना सांभाळ. आता तूच त्यांची आई आणि तूच त्यांची बा आहेस. यांना वाऱ्यावर सोडू नको. आणि तसा बाचा हात गळून पडला. पुन्हा एकदा मृत्यूने येवल्याशा काळजाचा लचका तोडला. काकानं बाच्या अंतिम संस्काराची तयारी केली. बाला सरणावर झोपवलं. शंकरच्या हातात अग्नी दिला. शंकर लहान होता, तो फक्त बा बा म्हणून रडत होता. म्या शंकरच्या हातात अग्नी घेतला आणि बाला अग्नी दिला. बा आम्हाला पोरक करून सोडून गेला. बा आम्हाला पोरक करून सोडून गेला. दुःखात असतानाच काकाने आम्हाला मुंबईला नेण्याचा बेत केला. आम्ही आमची फाटके तुटकी कपडे शिवली, गाठोडे बांधले. पण ज्या घरात माझं बालपण गेलं, ज्या घरात मी लहानाची मोठी झाले, त्या घरातून माझा पाय निघत नव्हता. काकानं मागं वळून आवाज दिला, रामी. तसे म्या काकाच्या माग चालू लागले. पण त्या घराकडे वळून पाहताना माझं मन मोठ्या मोठ्याने रडत होत, कारण ते घर आम्हाला कायमचं सोडून जायचं होतं. काका संगती चालताना मनात एकच विचार येत होता, काय घडणार होतं असं जगावेगळं माझ्या आयुष्यात? या विचारातच काकाचं घर आलं. काकाच्या घरात आम्ही हळूहळू सामावून जाऊ लागलो. माझी आणि माझ्या भावंडाची ओझी नको म्हणून मी घरातली सर्व कामे करायची. काकी मायनं डोक्यानं हात फिरवायची.
एक दिवस काकाचे आणि मामाचं बोलणं ऐकलं. काका म्हणत होता, परळच्या डबक चाळीतले रामजी सुभेदाराचा मुलगा भिवा शाळा शिकतोय, आपल्या रामीसाठी स्थळ आहे. काकाने आणि मामाने होकार दिला. माझं लग्न ठरलं. माझं लग्न होतं बायकाळ्याच्या बाजारात. लग्नाचा दिस उजडला. एकीकडे नवरदेवाचं वराड, एकीकडे आमचं वराड. म्या नवरदेवाला पाहिलं, नवरदेव लय गुबगुबीत. म्हणे रामजी सुभेदाराच्या घरात खायची लई चंगळ आणि आमच्याकडे आबाळच होती. माझं लग्न लागलं. जेव्हा काका काकी मामा मामी मला वाटी लावू लागले तेव्हा मी मामीच्या गळ्यात पडून लई रडले, कारण मला माझ्या आई रखमाईची आठवण झाली होती. मी म्हणत होते, आई तुला नवरी झालेलं पाहायचं होतं ना, आई मी नवरी झाली, आई तू कुठे आहे? आणि सगळं वराड रडू लागलं. माझ्या त्या इवल्याशा हाताने पदर धरला होता आणि त्या पदराची गाठ एका तुफानी वादळाशी बांधली होती हे माहिती नव्हतं. आता हे वादळ जिकडं जाईल तिकडं म्या जाणार होते. ह्या विचारातच परळच्या डबक चाळीत रामजी सुभेदाराच्या दारात आमची वरात आली. थोरल्या जाऊबाईंनी आम्हाला ओवळलं. मी धान्याचं माप ओलांडून घरात गेले. आता माझं नाव झालं होतं रमा भीमराव आंबेडकर. तर मामनजींनी मला पहिली हाक दिली, रमा. मामनजीची ती हाक मला लई करुणामय वाटली. मामनजींनी घरात सगळ्यांची ओळख करून दिली. रामजी सुभेदारांना मी मामनजी म्हणू लागले. मामनजींनी मला पहिली हाक दिली. मामनजींनी सगळ्यांची ओळख करून दिली. मी रात्या, सासूबाई, जिजाबाई, थोरले दीर आनंदराव, मी सगळ्यांच्या पाया पडले आणि संसाराला सुरुवात केली. बघता बघता माझ्या लग्नाला 2 वर्ष झाली. रमा आवाज नुसता घरात घुमायचा. आणि साहेबांचं कौतुक तर काय सांगू, सकाळी पुस्तक, दुपारी पुस्तक, संध्याकाळी पुस्तक. मी जरा बितारा दिला तर मला म्हणायचे, थांब तुला लिहायला वाचायला शिकवतो. म्या लई लाजायचे आणि म्हणायचे, म्या काय करणार आहे व शिकून, तुम्ही शिकताय ना व मग बस. 2 वर्षांनी आमच्या संसाराला नवीन पालवी फुटली. आमच्या संसारात मी यशवंताला जन्म दिला. मला वाटलं घरात बाळ आलं, साहेब संसारात रमतील, पण कशाचं काय, त्यांची ती पुस्तकं त्यांचा तो अभ्यास. एक दिवस साहेबांनी मला शिक्षणाचं महत्व सांगितलं. मला म्हणाले, रामू, माझे गुरु महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीमाईंना शिकवलं. पुढे त्या आपल्या भारताच्या पहिल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका झाल्या. रामू, तू जर शिकलीस तर वर्तमानपत्रे वाचशील, पुस्तके वाचशील. मला साहेबांचं म्हणणं पटलं आणि मी शिकायला तयार झाले.
साहेब मला शिकू लागले. हळूहळू मीही लिहू वाचू लागले. केळसकर गुरुजींनी साहेबांना एक पुस्तक भेट म्हणून दिलं होतं. ते पुस्तक होतं गौतम बुद्धांचं. त्या पुस्तकात लिहिलं होतं, जेव्हा जेव्हा गौतम बुद्ध दुःखाचं मूळ शोधण्यासाठी निघतात तेव्हा त्यांची पत्नी यशोधरा त्यांना म्हणते, हे पतिराज, आपण दुःखाचं मूळ शोधण्यासाठी निघालात, ह्या जगाला अंधारातून प्रकाशाकडे आणणार आहात, तेव्हा मी तुम्हाला प्रेमाने परवानगी देते. आपल्या माता पित्यांची काळजी करू नका, मी त्यांना माझ्या जन्मदात्याप्रमाणे सांभाळेन. हे ऐकल्यावर मामनजीच्या डोळ्यात पाणी यायचे. मामनजी मला म्हणाले, रमा, तुलाही या सूर्याचे चटके सहन करावे लागतील. तेव्हाही मी मामांजींना वचन दिलं, मामनजी, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत साहेबांच्या संसाराचा मुकुट खाली ठेवणार नाही. त्यानंतर साहेब BA pass झाले. घरात सगळ्यांना आनंद झाला, मला तर लईच आनंद झाला. पण म्हणतात ना, आनंद जास्त काळ टिकत नाही, तेच खरं. कारण BA pass झाल्यावर साहेबांना बडोद्याला जावं लागणार होतं, कारण बडोदा सरकारने साहेबाच्या शिक्षणाचा खर्च केला होता. कराराप्रमाणे साहेबांना तिथं नोकरी करायची होती. ठरल्याप्रमाणे साहेब गेले. साहेब गेले, पण मामनजीने साहेबांचा जाण्याचा इतका ध्यास घेतला की सारखे भिवा भिवा म्हणू लागले, त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसले. मी साहेबांना तार केली, कळवलं, म्हणलं मामनजीची तब्येत बरी नाही, तुम्ही लवकर या. तसे साहेब आले. मामनजींना पाहून साहेब लई रडू लागले. मामनजीने साहेबांना जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, भिवा, शिकून खूप मोठा होऊन इथल्या असत्याचा पराभव करून सत्य उजाडात आण भिवा, तुझ्यात ते सामर्थ्य आहे. असं म्हणून मामनजीने डोळे झाकले. पुन्हा एकदा मृत्यूनं माझं आईबान नेलं, पुन्हा एकदा काळानं मला पोरक केलं. साहेबांनी मामनजीचा अंतिम संस्कार केला. साहेबांपुढे आता एकच प्रश्न उभा होता, पुढचं शिक्षण कसं घ्यायचं, घर कसं चालवायचं. साहेब मला म्हणाले, रामू, काही झाले किती संकटे आली तर मी बाबांचं स्वप्न पूर्ण करणारच आणि इथल्या असत्याचा पराभव करून सत्य उजाडात आणणार. रामू, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी लढणार. रामू, मी उच्च विद्या विभूषित होऊन इथल्या समाजाची दुःख जगाच्या वेशीवर टांगून इथल्या गुलामगिरीची कबरच बांधणार. मामनजीच्या पुण्याईने केळसकर गुरुजींच्या प्रयत्नामुळे साहेबांना बडोदा सरकारची शिष्यवृत्ती मंजूर झाली. साहेब आता विलायतला जाणार होते. विलायतला जाण्याचा दिस उजडला. साहेब बोटीनं जाणार होते. जाण्याची सर्व तयारी झाली. साहेबांना सोडायला आम्ही बंदरावर गेलो. जसा साहेबांनी बोटीत पाय ठेवला तशा माझ्या डोळ्याला धारा सुरू झाल्या. बुटडोरवर जाईपर्यंत मी बोटीकडे पाहत होते. जाऊबाईंनी समजवलं ना, आम्ही घरी आलो. यशवंताच्या आणि मुकुंदाच्या सहवासात दिस जात होते. एक दिस दारात पोस्टमॅनने आवाज दिला, रमा भीमराव आंबेडकर. तशी मी धावत दारापाशी गेले. पाहते तर साहेबांचं पत्र आलं होतं. पत्रात लिहिलं होतं, प्रिय रामू, मी इकडे सुखरूप पोचलो, काळजी नसावी. रामू, सगळ्यांची काळजी घे, असं बरचसं पत्रात लिहिलं होतं. साहेबांनी मला लिहायला वाचायला शिकवलं म्हणून मीही पत्र लिहिलं, इकडची काळजी करू नका, सर्व तुमच्या आठवण काढतात ते, असं मीही बरचसं पत्रात लिहिलं. इकडे आल्यावरती साहेब प्राध्यापकाची नोकरी करू लागले. कॉलेजमध्ये शिकवायला लागले तर वर्गात बसायलाच काय, पण उभा राहायला सुद्धा जागा नसायची. विद्यार्थ्यांनी वर्ग भरून जायचा. साहेबांचा तो पहिला पगार अजूनही मला आठवतो. तो पहिला पगार माझ्या हातात आणून दिला. मला तर आबाळच ठेंगणं झाल्यासारखं झालं. मी त्या पगारातून सगळ्यांना कपडे घेतले, घरात लागणारं सामान आणलं. आणि जेव्हा हे साहेबांना कळलं तेव्हा माझ्यावर असे रागवले म्हणून सांगू, मला म्हणाले, रमा, तू जर असे पैसे खर्च करत राहिली तर मी पुढचं शिक्षण कसं घेणार, मी पुन्हा विलायतला कसा जाणार. साहेबांचं बोलणं ऐकून मला रडू येऊ लागलं. मी म्हणाले, साहेब तुम्ही विलायतला गेल्यावर आम्ही इकडे भाकरीचे चार चार तुकडे करून खाल्ले, कधी पिठाची पेज पिऊन तर कधी उपाशी पोटी झोपलो. त्या उपाशी पोटांना अंगभर कपडे घालताना माझा मायेचा बांध फुटला, मी त्याला आवर घालू शकले नाही, मला माफ करा. आणि मला रडू येऊ लागलं. माझं रडणं थांबण्यासाठी साहेब मला म्हणाले, बरं रामू, काय केलं जेवायला? म्या म्हणाले, तुमच्या आवडीची माहितीये का, तुमच्या आवडीची बोंबलाची चटणी आणि बाजरीची भाकर. साहेबांना बोंबलाची चटणी लय आवडायची. त्यानंतर साहेब पुन्हा एकदा विलायतला गेले. तिथे त्यांना डॉक्टर ही पदवी मिळाली. इकडे आल्यावरती मी साहेबांना म्हणाले, साहेब तुम्ही डॉक्टर झालात ना मग? साहेब मला म्हणाले, हो डॉक्टर झालो. म्हटलं, आपल्या चाळीतल्या बाईचं बाळ आजारी आहे, तेवढं त्याला पाहता का? साहेब मला म्हणाले, अगं रामू, मी डॉक्टर झालो, रामू मी डॉक्टर झालो, पण माणसाला माणसाच्या स्पर्शाचा विटाळ होतो ना, तो विटाळ घालवण्याचा मी डॉक्टर झालो. रामू, त्या बाळाला दवाखान्यात घेऊन जायला सांग.
त्यानंतर साहेब पुन्हा विलायतला गेले. तिथे त्यांना बॅरिस्टर ही पदवी मिळाली. इकडे आल्यावरती साहेब आता कोर्टाची कामे पाहू लागले. साहेबांसंगते आता बरीच कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. साहेब कोर्टात बोलायला लागले तर बसायलाच काय, पण उभा राहायला सुद्धा जागा नसायची. एक दिवस असंच कोर्टात असताना राजरत्नला निमोनिया झाला. मी शंकरला धाडलं साहेबांकडं, तसे साहेब धावतच घरी आले. शंकरला मांडीवर घेतलं, राजरत्नला मांडीवर घेतलं आणि राजरत्नने साहेबांच्या मांडीवरच जीव सोडला. तसे साहेब ओक्सा ओक्सी रडायला लागले. माझा राजरत्न, माझा राजरत्न म्हणून म्हणून रडायला लागले. मलाही माझ्या बाळाला जवळ घ्यायचं होतं, मलाही माझ्या बाळाचे मुके घ्यायचे होते, पण साहेब राजरत्नाला सोडायला तयार नव्हते. मला म्हणाले, अगं रामू, 3 मुलांनी तुझ्या मांडीवर जीव सोडला आणि ह्या मुलांनी माझ्या मांडीवर जीव सोडला. माझ्या मुलाला मला जीव भरून पाहू दे, माझ्या मुलाला डोळे भरून पाहू दे. राजरत्नला सोडायला तयार नव्हते. कार्यकर्ते मूठ माती देण्यासाठी राजरत्नाशी झटत होते, पण साहेब राजरत्नाला सोडायला तयार नव्हते. शेवटी माझे थोरले दीर बाळारामाने परिस्थिती हाताळली, पण ज्या खोलीमध्ये, ज्या घरामध्ये राजरत्नाने अखेरचा श्वास घेतला तिथे साहेब परत कधी गेले नाही. दामोदर हॉलवरती राहायचे, मग तिथंच डबा मागून घ्यायचे. मी डबा पाठवला तर डबा जशाचा तसा परत यायचा. डबा जशाचा तसा परत येतोय म्हणून मी साहेबांना विचारण्याचा प्रयत्न केला, दामोदर हॉलवर जाण्याचाही प्रयत्न केला, पण साहेब रागवतील का काय आणि यशवंताच्या काळजीमुळे मी जात नव्हते. पण एक दिवस ठरवून साहेबांच्या ऑफिसवरती पोहोचले आणि त्यांना म्हणाले, साहेब तुम्ही घरी येत नाही, डबा जसाचा तसा पाठवताय. साहेब मला म्हणाले, रामू, हातात घास घेतला की माती घेतल्यासारखं वाटतं ग. माझ्या लेकरांना मूठ माती देण्याची वेळ माझ्यावरच का यावी रामू? मी साहेबांना म्हणाले, साहेब आपली मुलं औषधाविना गेली ना, पण तुम्ही घरा घरात डॉक्टर तयार करा साहेब, घरा घरात डॉक्टर तयार करा. त्यानंतर साहेबांनी मुंबईमध्ये 2 जागा घेतल्या. राजरत्नाच्या दुःखातून आम्ही सावरू लागलो. मुंबईमध्ये 2 जागा घेतल्यावर साहेबांनी एका ठिकाणी घर बांधलं. नवीन घर कसं साहेबांच्या आवडीनिवडीप्रमाणे बांधलं.
गृहप्रवेशाचा कार्यक्रम ठरला. साहेब आल्यावरती मी त्यांना ओवळलं. आम्ही जोडीने घरात गेलो. समोरच मामनजीचा फोटो लावला होता. मामनजीच्या फोटो पुढे हात उभा राहून हात जोडले, उभा राहिलो. तेवढ्यात आलेल्या आयाबाया मला म्हणाल्या, अगो रमा, एखादी ओवी तरी म्हण. आणि म्या ओवी म्हणाले, भरतार माझा ग देवावाणी, त्याची अस्तुरी मी ग राणी. भरतार माझा ग देवावाणी, त्याची अस्तुरी मी ग राणी. राजगृहात शोभते जशी विठ्ठल रखमाई. माझी ओवी ऐकून सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्यानंतर साहेब पुन्हा एकदा मला म्हणाले, साहेब रमा, महाडचा सत्याग्रह करायचा आहे. मी साहेबांना म्हणाले, साहेब आम्ही पण येणार महाडला. साहेब मला म्हणाले, तिथे येऊन काय भाकरी भाजणार आहात का? मी म्हणाले, वेळ प्रसंगी आम्ही भाकऱ्याही भाजू, पण आम्ही येणार. पण गेले ना परस्पर साहेब, केला महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह. म्हणे तिथं लाट्या काट्यांनी हल्ला झाला, दगडफेक झाली. हे ऐकून तर माझ्या हातपायच गळाले. मी साहेबांना म्हणाले, साहेब मलाही यायचं होतं. केला ना परस्पर साहेबांनी. त्यानंतर साहेब पुन्हा आले. त्यानंतर साहेबांनी नाशिकच्या काळारामासाठी लढा दिला. 5 वर्ष चालला हा लढा, पण कुणी आम्हाला रामाचं तोंड पाहू दिलं नाही. मला पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय. त्यावर साहेब मला म्हणाले, ऐक रामू, आपल्या समाजामध्ये असा एक संत होता, संत चोखामेळा. म्हणे तो इतका महान होता की बांधकामाच्या वेळेस त्याच्या अंगावर भिंत कोसळलेली आणि त्या ढिगाऱ्याखाली तो गाडला गेला. त्याचा मृत्यूदेह कसा ओळखायचा म्हणून तिथल्या लोकांनी सांगितलं की ज्याच्या हाडातून पांडुरंग पांडुरंग असा आवाज येईल तो संत चोखामेळाचा मृतदेह. अशा संत चोखामेळ्याला जर इथल्या सवर्णाने त्या पांडुरंगाची पायरी चढू दिली नाही, तिथं तुझी माझी काय व्यथा. रामू, मी अशी पंढरी निर्माण करीन. रामू, मी अशी पंढरी निर्माण करीन जिथे नसे भजनात एकीन भोजनात बेकी. रामू, मी अशी पंढरी निर्माण करीन जिथे असतील डॉक्टर, इंजिनियर, वकील, बॅरिस्टर, विचारवंत. मी अशी पंढरी निर्माण करीन. माझ्या बंधू भगिनीनो, आजची आपली ती पंढरी म्हणजे नागपूरची दीक्षाभूमी. मी अशी पंढरी निर्माण करीन. आणि मी पुन्हा कधी देवदर्शनाचा हट्ट केला नाही.
साहेबांच्या काळजीमुळे माझी तब्येत आणखीनच खालवत चालली आणि मी सारखी आजारी पडू लागले. औरंगाबादला साहेब औरंगाबादला गेले असता तिथल्या तळ्यात हातपाय धुतले म्हणून तिथेही प्राणघातक हल्ला झाला. पण साहेबांच्या काळजीमुळे माझी तब्येत आणखीनच खालवत चालली. आणि त्या काळामध्ये वराळे मास्तरी घरी आले होते आणि त्या काळामध्ये गोऱ्या साहेबांच्या निमंत्रणावरून साहेबांना गोलमेज परिषदेला जायचं होतं. वराळे मास्तर म्हणाले, साहेब आई साहेबांना धारवडला घेऊन जाऊ का? त्यावेळेस साहेबांनी आम्हाला परमिशन दिली, परवानगी दिली आणि आम्ही धारवडला गेलो. धारवडला मुलांचं वसतिगृह होतं आणि ते वसतिगृह साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाले. तिथे जाऊन पाहते तर मुलं उपाशी पोटी झोपतात. ते मी वराळे मास्तरांना म्हणाले, हे माझे दागिने घ्या, मोडा आणि याच्यातून सामान आणा. वराळे मास्तर म्हणाले, आई साहेब दागिने मोडले आणि हे जर साहेबांना कळालं तर? म्या वराळे मास्तरांना म्हणाले, आणि मुलं उपाशी झोपतात हे साहेबांना कळालं तर? मी माझे दागिने मोडले आणि माझ्या हाताने स्वयंपाक बनवला. मुलांना पोटभर जीव घातलं, पण पोट माझं भरल्यासारखं झालं. मुलांच्या सहवासात काही दिवस बरं वाटू लागलं. वराळे मास्तरांचा पाहुणचार घेऊन आम्ही पुन्हा मुंबईला परतलो आणि त्या काळात साहेबही मुंबईवरून गोलमेज परिषदेवरून आले होते. सकाळपासूनच बंदराला गर्दी होती. साहेबांनी जसं बोटीतून बाहेर पाय काढला तसं सर्वांनी घोषणा दिल्या. एक एक पुढे होऊन साहेबांना हार घालत होते. म्या सगळ्यात शेवटी हार घातला. म्या सगळ्यात शेवटी हार घातला म्हणून तिथे आलेले जनता वृत्तपत्राचे संपादक सहस्त्रबुद्धेंनी अचूक टिपलं. त्यावेळेस तिथे एक छोटीशी सभा झाली आणि त्या सभेमध्ये सहस्त्रबुद्धेंनी मला दोन प्रश्न विचारले. त्यांचा पहिला प्रश्न असा होता, आई साहेब तुम्ही डॉक्टर आंबेडकरांना सगळ्यात शेवटी हार का घातला? आणि त्यांचा दुसरा प्रश्न असा होता की हार घालताना तुम्ही साहेबांच्या चेहऱ्याकडे न पाहता तुम्ही त्यांच्या पायाकडे पाहत होता. मीही त्या सभेमध्ये उष्ण बळ आणलं उभा राहिले. म्हटलं, माझ्या बंधू भगिनींनो, मी पहिल्यांदाच भाषण करते, काही चुकलं तर मला माफ करा. आणि मी भाषण केलं. सकाळपासून हे जे माझे बांधव बंदरावर उभा आहेत त्यांना पहिली हार घालून देणं हे माझं कर्तव्य आहे. डॉक्टर आंबेडकरांची मी धर्मपत्नी आहे, ते मला भेटणारच आहेत. आणि त्यांचा दुसरा प्रश्न असा की हार घालताना मी साहेबांच्या चेहऱ्याकडे न पाहता त्यांच्या पायाकडे पाहत होते.
माझ्या बंधू भगिनीनं, तुम्हाला तर माहिती आहे, समाज उद्धाराचं कंगन साहेबांनी आपल्या मनगटात बांधले. त्या कंगनाला माझी दृष्ट लागू नये म्हणून मी साहेबांच्या चेहऱ्याकडे न पाहता त्यांच्या पायाकडे पाहत होते. माझं हे उत्तर ऐकून साहेब सहस्त्रबुद्धेंचं तर समाधान झालंच असेल. साहेब मायदेशी परतले, बहुजनांना दुहेरी मतदानाचा हक्क घेऊन. पण का कुणास ठाऊक देशातल्या काही जणांना मान्य नव्हतं आणि म्हणूनच झाला की वाद साहेबांचा गांधीबाबा. तेव्हा नाही दिसलं का गांधीबाबांना? तेव्हा का नाही बसले उपोषणाला? त्यावेळेस साहेब मला म्हणाले, अगं रामू, आईच्या आणि दाईच्या प्रेमात फरक असतो. गांधीबाबाचं उपोषण लांबतच चाललं होतं आणि साहेबांच्याही जीवाला धोका निर्माण झाला होता. कसाबसा मार्ग निघाला आणि झाल्या पुण्यात सया. तोच पुणे करार. झाल्या पुण्यात सया. मी साहेबांना म्हणाले, साहेब, कस्तुरबाच्या कपाळावरचं कुंकू तुम्हाला दिसलं, पण माझ्या कपाळावरचे ठसठशी कुंकू नाही तुम्हाला दिसलं. साहेब मला म्हणाले, अगं रामू, घार आकाशात उडत असली की तिची नजर आपल्या पिल्लांकडे असते. तू माझी प्रिय पत्नी आहेस, मी कसा विसरेन तुला. एका बाईनं साहेबांसमोर पदर पसरवून कुंकवाचं दान मागाव आणि साहेबांनी कसं नाही म्हणावं. कसा बसा मार्ग निघाले आणि झाल्या पुण्यात सया आणि माझा जीव पडला भांड्यात. त्यानंतर माझी तब्येत आणखीनच खालवत चालली. मी सारखी आजारी पडू लागले. एक दिवस मामनजीच्या फोटो समोर उभा राहून म्हणाले, मामनजी, तब्येत साथ देत नाही, औषधं कामी पडत नाही, साहेबांबद्दल माझी कुठलीही तक्रार नाही, तुम्हीच माझे आई आणि तुम्हीच माझे बा आहे साहेब. मी एकले आईलाच तक्रार सांगणार ना. असं म्हणताच मी जमिनीवर कोसळले. तशा जाऊबाई धावतच माझ्यापाशी आल्या. मला उचललं, मांडीवर घेतलं, पलंगावर झोपवलं. साहेबांना निरोप धाडला तसे साहेब धावतच घरी आले. मला बघून साहेब ढसा ढसा रडू लागले. मी साहेबांना म्हणाले, रडू नका साहेब, राजगृहाच्या पायरीवर बसून वाट पाहणारी रामू तुमची आता सोडून जाणार आहे तुम्हाला. त्यानंतर साहेब खूप रडायला लागले. म्हटलं, घरी येत जा, यशवंताचे आबाळ होऊन देऊ नका, त्याची काळजी घ्या.
साहेब मला म्हणाले, रामू बोलू नको, तू आराम कर, तुला काही होणार नाही. साहेबांचे डोळे पुसण्यासाठी हात वर केला आणि 27 मे 1935 रोजी रमाईने अखेरचा श्वास घेतला. माझ्या बंधू भगिनीनो, आज आपण हे जे वैभव बघतो, हे सुख समृद्धी बघतो, हे रमाईच्या त्यागामुळे, कष्टामुळे. म्हणून रमाईला विसरता कामा नये. माझ्याबरोबर सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायच्यात. माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.